तुंबाडमध्ये सोहम शहानं साकारलेला विनायक जसा प्रेक्षकांच्या पसंतीस पडला, तसाच त्याचा मुलगा पांडुरंगनंही प्रेक्षकांच्या मनात घर केलं. अतिशय परिपक्व अभिनय करून त्याच्यातली अभिनयाची समज समदनं दाखवून दिली. यासोबत त्यानंच आजीचं म्हणजेच दादीचं पात्रही निभावलं. हे आपण तुंबाडबद्दलच्या माहीत नसलेल्या 10 गोष्टी या व्हिडिओत पाहिलं आहे. त्या व्हिडिओत सिनेमाबद्दल अतिशय भन्नाट आणि रंजक माहिती आहे. तसंच तुंबाड प्रेक्षकांना का आवडतो याच्या 10 कारणांचा वेधही आपण आणखी एका व्हिडिओतून घेतला आहे. हे दोन्ही व्हिडिओ आपण जरूर पाहावेत. तर पांडुरंगच्या भूमिकेत समदच्या आधी दुसरा एक मुलगा निश्चित झाला होता. त्याच्या काही कार्यशाळाही घेतल्या गेल्या होत्या. मात्र शूटिंग सुरू व्हायला काही दिवस बाकी असताना त्या मुलाच्या वडिलांनी सिनेमासाठी नकार दिला. तुंबाडच्या टीमनं त्यांना खूप समजवायचा प्रयत्न केला. पैशांचा काही मुद्दा असेल तर त्याबाबतही विचारलं गेलं. दुसरा काही आणखी वेगळाच इश्यू असेल तर त्याबद्दलही जाणून घ्यायचा प्रयत्न केला. सिनेमाचं शूटिंग अगदी तोंडावर आल्यानं मोठं नुकसान होईल असंही सांगितलं. मात्र ते ठाम होते आणि अखेरीस त्यांनी सिनेमा सोडला. आता ऐनवेळी असं घडल्याने टीमची चांगलीच गोची झाली. त्यामुळे निर्माते सोहम शहा, दिग्दर्शक राही बर्वे आणि सिनेमाच्या टीममधील इतर सदस्य अशा सगळ्यांनी चर्चा केली आणि आपल्या ओळखीतील कोणी बालकलाकार असल्यास बघूयात असं ठरलं. राही यांचा एक मित्र कास्टिंग डिरेक्टर होता. त्याने सिनेमासाठी हवा तसा एक मुलगा असल्याचं सांगितलं. तुम्ही तयार असल्यास त्याची ऑडिशन घेऊयात असंही सांगितलं. मात्र वेळ फारच कमी होता. शिवाय मुलानं आधी कॅमेरा फेस केला होता, त्यामुळे ऑडिशन न घेताच त्याची निवड केली गेली. हा मुलगा होता मोहम्मद समद. त्याची निवड झाली खरी, पण त्याला सिनेमात काम करायचं नव्हतं. तो रडला सुद्धा. याची कारणं काय ते पाहण्यासाठी समदबद्दल काही गोष्टी जाणून घेणं आवश्यक आहे. समद मूळचा उत्तराखंडमधील रुरकी इथला. त्याचे आई वडील रुरकीमध्येच किराणा दुकान चालवतात. समदला आधीपासूनच अभिनयात रुची होती, त्यामुळे अनेक छोट्या मोठ्या भूमिका तो करायचा. नंदिता दास यांच्या फिराक या अतिशय गाजलेल्या चित्रपटात त्यानं काम केलंय. अशातच त्याला गट्टू या चित्रपटात प्रमुख भूमिका मिळाली. हा चित्रपट चांगलाच गाजला. जगभरातल्या अनेक फेस्टिवलमध्ये तो दाखवला गेला. अनेक ठिकाणी सिनेमाला पुरस्कार मिळाले. बर्लिन फिल्म फेस्टिवलमध्ये सिनेमाला स्पेशल मेन्शन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. समदच्याही वाट्याला प्रचंड कौतुक आलं. 12व्या न्यूयॉर्क फिल्म फेस्टिवलमध्ये त्याला सर्वोत्कृष्ट बालकलाकार या पारितोषिकानं सन्मानित करण्यात आलं. या व्यतिरिक्त समदनं हरामखोर या नवाजुद्दीन सिद्दीकी अभिनीत चित्रपटातही भूमिका केली आहे. सिलेक्शन डे या नेटफ्लिक्सवरील वेबसिरीजमध्ये त्यानं प्रमुख भूमिका साकारली आहे. तसेच सुशांत सिंग राजपूत आणि श्रद्धा कपूर यांच्या छिछोरे या चित्रपटातही त्यानं काम केलं आहे. यात त्यानं या दोघांच्या मुलाची भूमिका साकारली होती. यंदाच त्यानं गामी या चित्रपटातून तेलुगू सिनेमात पदार्पण केलं आहे.
एकूणातच तुंबाडनंतर तो चांगलाच व्यस्त झाल्याचं दिसून येतं. ही झाली समदबद्दलची काही माहिती. असो, तर समदची तुंबाडसाठी निवड झाली. सिनेमातील गरजेनुसार पांडुरंगाचं टक्कल असणं आवश्यक होतं, पण ही माहिती त्याला आधी दिली गेली नव्हती. तरीही त्याने टक्कल करण्यासाठी कोणतेही आढेवेढे न घेता तयारी दाखवली. त्यानुसार त्याचं टक्कल केलं गेलं आणि वर केसांचा एक घेरा ठेवला गेला. टक्कल करायला त्याची काहीच हरकत नव्हती खरी, पण डोक्यावर घेरा ठेवला जाईल याची त्याला अजिबात कल्पना नव्हती. त्यामुळे तो आपलं रूप पाहून भांबावला. त्यातच त्याला हे रूप शूटिंग संपेस्तोवर म्हणजे पुढचे काही महिने ठेवायचं होतं. हे कळल्यावर तो चांगलाच चिंतातूर झाला. घेरा काढून टाकण्याची त्यानं विनंती केली, पण सिनेमाची तशी गरज असल्याने पूर्ण टक्कल करणं शक्यच नव्हतं. हे ऐकल्यावर तो तिथेच सर्वांसमोर मोठमोठ्याने रडायला लागला. त्यावेळी तो साधारण 12 वर्षांचा होता, पण तो का रडत होता हेच कळेना. त्याला विश्वासात घेतल्यावर त्यानं सांगितलं की शूटिंग नसताना जेव्हा मी पुन्हा शाळेत जाईल तेव्हा माझ्याकडे मुली बघणार नाहीत आणि मुलं तर मला प्रचंड चिडवतील. यावर टीममध्ये खुसफुस पिकली. कसंबसं त्याला समजावलं आणि तो तयार झाला. शूटिंग सुरू झालं तेव्हा त्याला धोतर घातलं गेलं. त्यावेळी पुन्हा त्याचं रडगाणं सुरू झालं. याआधी त्यानं आयुष्यात कधीही धोतर घातलेलं नव्हतं, त्यामुळे तो अनकम्फर्टेबल होता. पण हळूहळू त्याला सवय झाली. पण मध्येच तो अवघडायचा. धोतर घालून चालण्यात त्याला अडचण होत असेल किंवा धोतर त्याला घासलं जात असेल अशी सर्वांची समजूत होती. मात्र त्याच्याशी बोलल्यावर कळलं की बसताना, पळताना, उठताना धोतर उचकतं याची त्याला प्रचंड लाज वाटत होती. यावरून सेटवरील मंडळी बऱ्याचदा त्याची मस्करी करायचे. पण हळूहळू तो शूटमध्ये रमला. सेटवर तो सगळ्यात ऊर्जावान कलाकार होता. तोही अनेकांसोबत प्रँक्स करायचा. मात्र ती वेळ आलीच जेव्हा तो आपल्या गावी शाळेत गेला. शूटिंगच्या दरम्यान त्याचं काम नसताना तो आपल्या शाळेत परीक्षेला गेला. तेव्हा टोपी घालून गेला होता, कारण त्याला घेरा लपवायचा होता. मात्र शाळेतली मुलं मुद्दाम त्याची टोपी उचकवायची आणि त्याचं टर उडवायची. ही कोणती फॅशन करून आलायस असं म्हणत त्याची थट्टा मस्करी व्हायची. यामुळे तो आणखीनच निराश झाला होता. पण नंतर त्याला सवय झाली आणि तो अगदी बिनधास्त टोपी न घालता फिरू लागला. त्याचा हा बिनधास्तपणा आपल्याला सिनेमातूनही दिसून येतो. त्याच्या वाट्याला आलेली सीन त्याने अतिशय ताकदीने निभावले आहेत. म्हणूनच सिनेमा संपल्यावर विनायक इतकाच पांडुरंगही लक्षात राहतो. आता तुंबाडचा पुढचा भागही येणार आहे, तेव्हा त्यात पुन्हा त्यालाच पांडुरंग म्हणून घेणार की त्याच्याऐवजी आणखी कोणी येणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पण पांडुरंग म्हणून समदच असायला हवा की दुसरा कोणी अभिनेता, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. पाहत रहा Bioscope Arts.